Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. Police आयुक्तांच्या आदेशाला विभागीय आयुक्तांचा खो, तडीपार रद्द केलेल्यांची गुन्हेगारी सुरू.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरात गुंडागिरी करणाऱ्या तसंच दादागिरी करून दहशत निर्माण करणाऱ्या गुंडांच्या मुसक्या आवळण्याचं काम पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सुरू केलंय. गेल्या वर्षभरात त्यांनी सत्तर गुन्हेगारांना तडीपार केलंय. मात्र यातील सत्तर पैकी अठरा गुन्हेगारांनी पोलीस आयुक्तांच्या विरोधात विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांच्याकडे अपील दाखल केलं. या गुन्हेगारांची कोणतीही पार्श्वभूमी न पाहता वशिल्यावर किंवा वेगळ्या मार्गांनी या अठरा पैकी तब्बल चौदा जणांचे तडीपारचे आदेश विभागीय आयुक्तांनी रद्द केले. तडीपारचे आदेश रद्द करून घेऊन पुन्हा शहरात मोठ्या दिमाखानं आलेल्या या चौदा पैकी सात गुन्हेगारांनी पुन्हा गुन्हे केल्याचं उघड झालंय. यामुळे सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी विभागीय आयुक्तांच्या कार्यपद्धतीबाबत नाराजी व्यक्त केली आहे. Solapur जिल्हा नियोजन समितीमधून नाविन्यपूर्ण योजनेसाठी मिळणार तेवीस कोटी सोळा लाखांचा निधी. माघवारीनिमित्त सोलापुरातील नॉर्थकोट मैदानावर तीन फेब्रुवारी रोजी होणार रिंगण सोहळा. हरिभक्तीपरायण इंगळे महाराज यांनी दिली माहिती. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन उद्या संसदेत मांडणार सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प. शनिवारी शेअर बाजार बंद असला तरीही उद्या बाजार सुरू राहणार. मोटारसायकल चोरीचे Solapur शहर गुन्हे शाखेनं शहरातील आठ पोलीस ठाण्यातील उघड केले नऊ गुन्हे, सहा आरोपींना केली अटक. शिक्षण खात्यातील किशोर बारड यांना दमबाजी करून खंडणी मागणाऱ्या महेश जाधव आणि माणिक जाधव यांच्या विरोधात सोलापुरातील सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Ratnai शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक अन उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा एकोणसत्तर शून्य नऊ आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाण्णव एकोणसत्तर शून्य नऊ.
उद्या सोलापुरात मोठ्या उत्साहानं साजरी केली जाणार गणेश जयंती. शहरातील गणेश मंदिरात विविध कार्यक्रम.
Solapur च्या जिल्हाधिकारी कार्यालयात सुरू झाला पालकमंत्री कक्ष. पालकमंत्री जयकुमार गोरे तसंच जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि आमदारांच्या उपस्थितीत उद्घाटन. राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांना चार हजार सहासष्ट आधार किट मिळणार. माहिती तंत्रज्ञान विभागाची माहिती. पुण्याला मिळणार सर्वाधिक किट. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन उद्या सकाळी अकरा वाजता केंद्रीय अर्थसंकल्प सादर करणार. देशाचं लागलं लक्ष. मराठा आरक्षणावरील निर्णय महायुती सरकारनं घेतले. कायद्याच्या चौकटीत जे बसेल ते सर्व करू. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं मनोज जरांगे पाटलांना आश्वासन.
Solapur आतील सर्वात मोठे multi brand showroom kitchen mart N X. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
पंतप्रधान मोदी म्हणाले, आमच्या सरकारनं दोन हजार सत्तेचाळीस मध्ये विकसित भारताचा संकल्प केला असून उद्याचा अर्थसंकल्प त्याची सुरुवात असेल. न्यायमूर्ती शिंदे समितीला वर्षभराची मुदतवाढ. पुन्हा नोंदी शोधणं ही मराठा समाजाला मिळालेली नवसंजीवनी, मनोज जरांगे यांचा दावा. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले, येत्या दहा महिन्यात भारताचा स्वतःचा ए I chatbot तयार होणार. अमेरिका चीनला आव्हान देण्याची तयारी. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व पुरावे सार्वजनिक केले तर लोकांच्या मनातला संभ्रम दूर होणार, प्रकाश आंबेडकरांनी केली मागणी. महाविकास आघाडीला लवकरच मोठी गळती लागल्याचं दिसेल. अनेक खासदार आमदार आमच्या संपर्कात, गिरीश महाजन यांचा दावा.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क साडीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
भगवानगडानं मुंडेंची बाजू घेतल्यानंतर अंजली दमानिया म्हणाल्या, नामदेव शास्त्री यांना धनंजय मुंडे यांच्या विरोधातील सर्व पुरावे देणार, मग ते कोणाच्या बाजूने उभं राहतात बघूया. देशातील सात राज्यांमध्ये धुक्याचा इशारा, तर Maharashtra त येत्या तीन दिवसात किमान तापमानात होणार वाढ, हवामान खात्याचा अंदाज.
लाडकी बहीण योजना फक्त सत्तेत येण्यासाठी आणली आहे. सरकारकडे बहिणींना द्यायला पैसे आहेत, पण कष्टकऱ्यांना द्यायला नाही, बच्चू कडू यांची टीका. राज ठाकरेंची परिस्थिती गजनी चित्रपटातील हिरोसारखी झाली आहे, कधीही काहीही बोलतात, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांचा टोला. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.